नमस्कार, संदेश यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करण्यात येत आहे. एकतीस मे हा तंबाखू विरोधी दिन आहे आणि या निमित्तानं आज आपण तंबाखू या विषयावर चर्चा करणार आहोत. तंबाखू ही वेगवेगळ्या पद्धतीनं प्रत्येक व्यक्ती आपापल्या सोयीनुसार त्याचे सेवन करत असतो. काही लोक सिगारेट, काही लोक बिडी, तर काही लोक तंबाखू, काही लोक गुटखा, तसेच छर्रा आणि मावा अशा वेगवेगळ्या पद्धतीतून तंबाखूचा वापर केला जातो. तंबाखू ही एक दीर्घकालीन माणसाच्या जीवनावर परिणाम करणारी व्यसनाची पद्धत आहे. या तंबाखूच्या माध्यमातून अनेक प्रकारचे आजार होतात. यामध्ये तोंडाचा कॅन्सर असेल, अन्ननलिकेचा कॅन्सर असेल, फुफ्फुसाचा कॅन्सर असेल, एवढेच नाही तर प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये या तंबाखूचा मोठा दुष्परिणाम होतो. रक्तवाहिन्या अंकुचित होऊन ब्लड प्रेशर अशाही प्रकारचे आजार होतात. एवढेच नाही तर अपस्मार झटके किंवा आपण ज्याला पॅरालिसिस असं म्हणतो अशाही प्रकारचे शरीरावरती दुष्परिणाम होत असतात. आणि मग या तंबाखूच्या माध्यमातून एवढा त्रास होत असताना सुद्धा अनेक जण मित्राच्या संगतीनं, कुठल्या तरी गमतीतून, कुणाचं तरी पाहून, कुणाचं तरी अनुकरण करून तंबाखू घेतात. तंबाखूमध्ये काय आहे तर तंबाखूमध्ये एक निकोटीन आहे आणि हे निकोटीन माणसाच्या रक्तामध्ये तंबाखू खाल्ल्यापासून साधारणतः पंधरा मिनिटामध्ये मिसळतं आणि त्याचा संदेश मेंदूपर्यंत जातो. त्या मेंदूपर्यंत गेल्यानंतर त्याच्यातील जी एक निकोटीनमुळं माणसाला एक उत्साह निर्माण होतो, त्याची आवड निर्माण होते, ती साधारणतः एक वीस मिनिटं राहते. म्हणजे एकदा का तंबाखू खाल्ली तर साधारणतः चाळीस मिनिटापर्यंत या तंबाखूचा माणसाला एक आनंद वाटतो आणि चाळीस ते पंचेचाळीस मिनिटानंतर पुन्हा तंबाखू खावीच लागते आणि मग तो माणूस तंबाखू खातो. म्हणजे साधारणतः चोवीस तासामध्ये सहा तास माणूस झोपला तर उर्वरित अठरा तासामध्ये तो किमान चोवीस वेळा तंबाखू खातो. आणि एक तंबाखूचा विडा खायचा म्हटलं की तंबाखू हातात घेणं, त्याला चुना लावणं, चोळणं, थापटणं, तोंडात टाकणं, पिचकाऱ्या टाकणं आणि मग तो असणारा जो विडा आहे तो विडा फेकून देण्यासाठी कमीत कमी सहा ते सात मिनिटं जातात. म्हणजे दिवसामध्ये जेव्हा आपण चोवीस तास तंबाखू खातो तेव्हा चोवीस गुणिले पाच मिनिटं याचा अर्थ एकशे वीस मिनिटं म्हणजे दोन तास. एका दिवसाचे दोन तास गेले, महिन्याचे साठ तास झाले आणि वर्षाचे सातशे वीस तास झाले. या सातशे वीस तासाचा जर आपण चोवीस तासाचा हिशोब केला, चोवीस तासाचा दिवस धरला तर एक महिना जातो आणि सकाळी सात ते संध्याकाळी सात, बारा तासाचा दिवस धरला तर दोन महिने, म्हणजे तंबाखू खाण्यामध्ये आपले दोन महिने वाया जातात हे आपल्या कधी लक्षात येत नाही. तंबाखूचा जर आपण आर्थिक हिशोब केला तर तंबाखूची एक पुडी दहा रुपयाला मिळते आणि चुन्याची एक डबी एक रुपयाला मिळते. म्हणजे प्रत्येक दिवशी अकरा रुपये त्याचा खर्च आहे, महिन्याचा तीनशे तीस रुपये खर्च आहे, वर्षाचा तीन हजार नऊशे साठ रुपये खर्च होतो. म्हणजे सरासरी वर्षाकाठी चार हजार रुपये जातात. जर समजा तंबाखू सोडली आणि सलग दहा वर्षाचा हिशोब केला तर प्रति वर्षाला चार हजार रुपये आणि वर्षानंतरची चार हजाराची रक्कम आपण जर पोस्टामध्ये टाकली तर साधारणतः साडेआठ टक्के त्याला व्याज मिळतं. म्हणजे चार हजारला सरासरी साडेतीन हजार रुपये, साडेतीनशे रुपये व्याज मिळतं. आणि दर वर्षाचा हिशोब केला तर प्रत्येक वर्षाला चार हजार तीनशे पन्नास असा हिशोब केला तर दहा वर्षामध्ये आपले जवळपास त्रेचाळीस हजार पाचशे आणि त्या प्रत्येक दोन वर्षानंतरचं मिळणारं व्याज त्याच्यामध्ये टाकलं तर ती रक्कम साधारणतः कमीत कमी पन्नास हजार रुपये होते. म्हणजे दहा वर्षे जर तंबाखू खाल्ली नाही तर त्याचे पन्नास हजार रुपये वाचतात, वेळ वाचतो वर्षाचे दोन महिने आणि आरोग्यामध्ये होणारे जे त्रास आहेत ते त्रास वाचतात. यामुळं माणसाचं जे जनजीवन आहे त्याच्यामुळं मानसिक परिणाम होतात, सामाजिक परिणाम होतात, कौटुंबिक परिणाम होतात आणि जीवनामध्ये सर्वार्थानं एक त्रासदायक अशा पद्धतीची ही भूमिका आहे. आणि म्हणून जर तंबाखू सोडायची असेल तर एकतीस मे हा दिवस जागतिक आरोग्य संघटनेनं एकोणीसशे सत्त्याऐंशीला तंबाखू विरोधी म्हणून जाहीर केलेला आहे. आणि म्हणून एकतीस मे हा तंबाखू सोडण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. त्या दिवसाचं औचित्य पाळून आपण तंबाखू मुक्त व्हावं अशी नम्रतेची प्रार्थना आहे. या तंबाखू मुक्तीसाठी निश्चय केला, दृढ निर्णय केला किंवा यासाठी आपणाला तंबाखूला पर्याय म्हणून जर आपण बडीशेप, विलायची, लवंग, हिरडा, ज्येष्ठ ज्येष्ठमध या सगळ्या बाबी जर एकत्रित केल्या आपण तर त्याचं एकत्रितकरण जर तोंडामध्ये ठेवलं तर आपणाला त्या निकोटीनची चव थोडीफार मिळू शकते आणि आरोग्यवर्धक हा काढा होऊ शकतो आणि हळूहळू ही तंबाखू पूर्णतः नष्ट होते. यामुळं आपण आपल्या भविष्यातील जीवनामध्ये तंबाखू मुक्त व्हावं अशी नम्रतेची विनंती.